मित्रांनो नमस्कार. कोहम ते सोहम या पुस्तकावर गेले बरेच दिवस आपण चर्चा करत आलेलो आहे. आजचं मला वाटतंय सोळावं सेशन आहे. आज मला अनेक लोकांनी जो प्रश्न विचारला त्याच्यावरती थोडंसं बोलायचं आहे. बऱ्याच लोकांनी हा प्रश्न मला विचारला की तुम्हाला गुरु का भेटले नाहीत, नंबर वन, आणि गुरु भेटले नाहीत तरी हा स्पिरिच्युअल ब्रेक थ्रू तुम्हाला कसा मिळाला? मित्रांनो, ह्याचं उत्तर गमतीशीर आहे. मला गुरु मिळाले नाहीत कारण मला जसे गुरु अपेक्षित होते तसे गुरु मला भेटले नाहीत. मी तुम्हाला सांगितलं तसं सतरा अठराचा सतरा अठरा वर्षाचा असल्यापासून स्पिरिच्युअलिटीकडे वळलो, वाचायला लागलो आणि त्या सगळ्या प्रोसेसमध्ये मला असं वाटायला लागलं की मला भेटणारा गुरु मला मुक्तीचा मार्ग दाखवणारा असावा. पण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मला गुरु म्हणून जे जे भेटले किंवा ज्यांना मी भेटायला गेलो ते एकतर पारंपरिक होते, एकतर सांप्रदायिक होते, कुठला तरी संप्रदाय चालवणारे होते. मला तसं नको होतं, मला फ्री पाहिजे होता गुरु. आणि बरेचसे गुरु त्यातले असे होते की कर्मठ होते, म्हणजे ते क्लोज्ड होते. त्यांनी असा माझ्यासमोर ऑप्शन ठेवला किंवा सगळ्यांच्या समोरच ते ठेवत होते की तुम्ही माझ्याकडे आलाय ना तर फक्त माझं ऐकायचं, दुसऱ्या कोणाचंही ऐकायचं नाही, दुसऱ्या कोणाचंही काहीही लिटरेचर वाचायचं नाही. आणि जर माझ्याकडे आलात तर दुसरीकडं कुठं जायचं पण नाही. मला असा धरून ठेवणारा गुरु नको होता, मला फ्री करणारा गुरु होता पाहिजे होता. आणि माझ्या शोधामध्ये तसा गुरु कोण मला भेटला नाही, त्यामुळे कोणाला गुरु म्हणावं असं मला वाटलंच नाही.
आता दुसरा प्रश्न की मला हा स्पिरिच्युअल ब्रेक थ्रू कसा मिळाला, त्याच्याबद्दल मी कोहम ते सोहम या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे. इंटरेस्टिंग आहे गोष्ट. दिवस होता एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पाच. माझं रात्रीचं जेवण झालं होतं, साधारण साडेदहा वाजले होते आणि मी माझ्या खोलीमध्ये येऊन असाच आत्ता खुर्चीवर बसलोय तसा बसलो. थोडा वेळ नुसताच असा शांत बसलो होतो आणि असं वाटलं की चला आता झोपूया, म्हणून खुर्चीतून उठलो आणि माझ्या डाव्या हाताला मी अख्खा दिसेन असा एक मोठा आरसा होता. सहज माझं लक्ष त्या आरशाकडे गेलं आणि त्या आरशामधल्या माझ्या प्रतिबिंबाकडे मी असा बघत थांबलो आणि त्या प्रोसेसमध्ये मला असं जाणवलं की हा जो दिसणारा सो कॉल्ड मी मी आहे, मी म्हणजे तो वाढवलेला प्रदीप पवार आहे, ज्याला मी प्रदीप पवार म्हणतो तो आहे, तो असा माझ्या समोर वाळूचा किल्ला कसा ढासळेल तसा ढासळून गेला. माझी आयडेंटिटीच माझ्या समोर कोलॅप्स झाली आणि उरलं नुसतं अस्तित्व, नुसतं असणं. Pradeep Pawar with all his biography गायब झाला आणि मला आरशामध्ये प्रदीप पवारची आयडेंटिटी, पर्सनॅलिटी सगळी गायब झाली आणि नुसता असणं जाणवायला लागलं. ॲज if मी त्या शरीराच्या बाहेर आहे आणि त्या शरीराकडे बघायला लागलेलो. मला असं वाटलं की मग मी कुठे आहे? कारण ज्याला मी मी समजत होतो दोन हजार पाच पर्यंत, तो तर माझ्या समोर कोलॅप्स झालेला आहे. तरी मी जाणवतोय मला, मग मी तो नाही आहे, मग मी कोण आहे? आणि मी हा शरीरात पण नाही आहे. मला क्षणभर काही कळलं नाही. मी तसाच तसाच उभा राहिलो. काही नाही, नुसतं असणं, no Pradeep Pawar in between.
काहीतरी एक विलक्षण शिफ्ट घडला माझ्या आतमध्ये. काय घडतंय मला कळत नव्हतं. पण मला हे कळलं होतं की ज्याला मी आत्तापर्यंत मी म्हणत होतो, प्रदीप पवार म्हणत होतो, माझी एक ओळख होती, माझी एक बायोग्राफी होती, माझी हिस्ट्री होती, माझं सगळं जो मी होतो, पर्सनॅलिटी होतो, आयडेंटिटी होतो, that thing is gone. आणि मग तिथं खऱ्या अर्थानं मला आत्मदर्शन झालं. माझ्या लक्षात आलं की तो प्रदीप पवार म्हणजे खरा मी नाही आहे. हा जो त्या प्रदीप पवारकडे बघणारा आहे तो खरा प्रदीप पवार. नाव घेतोय मी, पण तो खरा अस्तित्व आहे. त्या रात्री झोपलो, दुसऱ्या दिवशी जागा झालो तरी धुंदी तीच होती की मी या शरीरातला नाही आणि मी प्रदीप पवार नाही. मग लक्षात आलं की मी नुसता व्यवहारापुरता फंक्शनली या सगळ्या दुनियादारीसाठी प्रदीप तो प्रदीप पवार होतो पर्सनॅलिटी मधला. ओरिजिनल प्रदीप पवार त्याच्यापेक्षा आत आहे आणि तो विलक्षण आहे, कारण त्याला सीमाच नाही आहे, तो अनंत आहे, लिमिटलेस आहे, बाउंडलेस आहे, असीम आहे. ती अनुभूती इतकी विलक्षण होती की मी त्याच्यामध्येच स्थिरावायला लागलो. ॲज if माझ्या आतल्या गुरुतत्वाने मला मार्गदर्शन केलं. And this is what spirituality is. मी त्यातनं बाहेर पडलो आणि त्याच्यानंतरची माझी जी काय साधना होती ती फक्त तो जो बाहेर आलाय त्या आयडेंटिटीपासून मागे आलेला जो मी आहे त्या मी मध्ये नुसतं स्थिरावायचं, त्या मी मध्ये विसावायचं, त्या मीचीच जाणीव ठेवून राहायचं. As if somebody guided me to do that. आणि मग तिथंच राहायला लागलो. व्यवहारापुरता बाहेर यायला लागलो पर्सनॅलिटीमध्ये, व्यवहार सगळा इकडचा तिकडचा जो व्यवहार होता आणि त्या प्रदीप पवारची जी ओरिजिनल बैठक होती स्वभावाची असेल त्याच्या पद्धतीनं व्यवहार होत होता सगळा. त्याच्यामध्ये काय अगदी ओव्हरनाईट कुठलं ट्रान्सफॉर्मेशन झालं असं नाही. तो प्रदीप पवार त्याच्या स्वभावाप्रमाणेच वागत होता, पण मी ते सगळं बघत होतो.
आणि मी इथे होतो आणि प्रदीप पवार इथे होता. तेव्हापासून माझं आयुष्य बदलून गेलं. एक डीप ट्रान्सफॉर्मेशन घडलं माझ्यामध्ये. आणि मग हळूहळू हळूहळू मी त्या प्रदीप पवार नावाच्या आयडेंटिटीपासून सुटत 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 गेलो. आणि जो ओरिजिनली मी जो अनंत आहे आणि जो इम्पर्सनल आहे, लक्षात घ्या, कारण ते जे तत्व आहे ना, जे आत्मतत्व आहे, ते प्रदीप पवार मधलं वेगळं आणि ह्याच्यामधलं वेगळं, त्याच्यामधलं वेगळं असं नाहीये. ते सर्वत्र एकच आहे, एकच तत्व आहे, अद्वैत आहे. ह्याची मला जाणीव झाली, कारण तो जो मी होता, जाणवणारा आता मी होता, तो अनंत होता, त्याला लिमिटच नव्हतं. आणि मग त्यामध्ये विसावायला लागलो. हळूहळू प्रदीप पवार डिसलोकेट होत गेला. आणि मग मग पुढे जाऊन त्या प्रदीप पवार, तो असलेला फंक्शनल प्रदीप पवार आणि मी ह्यांचं एक फ्युजन तयार झालं. आणि रियालिटीमध्ये तो वावरायला लागला आणि स्पिरिच्युअलिटीमध्ये हा आतला प्रदीप पवार वावरायला लागला. असं एक फ्युजन तयार झालं. ते फ्युजन अतिशय सुखावणार आहे. It makes you feel complete की मी तत्वता असीम आहे, अनंत आहे. लॅक संपला, किरकोळ डिझायर संपली. छोटं मोठं काहीतरी असेल ते त्या स्वभावाचा भाग आहे, त्या त्या फंक्शनल प्रदीप पवारचा, ते मी अलाव करतो त्याला, कारण तो त्या बिचाऱ्याचा पिढ्यानपिढ्या जेनेटिक्सचा स्वभाव आहे. पण मी कशालाही स्पर्श नाही करत. मी मागे आकाश जसं असतं, स्पर्श नाही करत कशाला, तशा आकाशासारखा त्या अनंतात असतो. अनंतात विलीन झाले म्हणतात ना, तसा जिवंतपणे मी अनंतात विलीन झालो. तुकाराम महाराज म्हणतात, माझे मरण मी या देही पाहिले. असं काहीतरी माझं घडलं, कारण त्या प्रदीप पवार आयडेंटिटीचं मरण मी या देही पाहिलं आणि प्रदीप पवारपासून मुक्त झालो. नमस्कार.